पनवेलमधील खांदेश्वर येथील एका पंचेचाळीस वर्षीय अभियंत्याची पंधरा लाख रुपयांची फसवणूक ऑनलाईन गुंतवणुकीद्वारे झाली आहे. जानेवारी ते फेब्रुवारी या दरम्यान ही फसवणूक झाली असून खांदेश्वर वसाहतीमधील सेक्टर सहामधील नीललेक व्ह्यू या इमारतीमध्ये फसगत झालेला अभियंता राहतो. जानेवारी महिन्यात या अभियंत्याच्या मोबाईलवरील टेलिग्राम ॲपवर B U C C A Musk खात्यावरून फ्युचर फॉर्च्युनर ग्लोबल या खात्यावर फॉरेक्स ट्रेडिंगची माहिती मिळाली. विश्वास संपादन करण्यासाठी भामट्यांनी संबंधित अभियंत्याच्या खात्यामध्ये चार हजार रुपये पाठवले. गुंतवणुकीमध्ये लाभ झाल्याने या अभियंत्याने विविध दहा बँकांच्या खात्यामध्ये पंधरा लाख सहा हजार सहाशे सत्तावन्न रुपयांची गुंतवणूक केली. त्यानंतर काही दिवसात अभियंत्याला त्याची फसवणूक झाल्याचे समजले. सध्या याबाबत खांदेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.